नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ आळनवडा बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे, झटपट तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे जर भाजीला काही नसेल तर हा आळनवडा तुम्ही बनवू शकता. खायलासुद्धा अतिशय अप्रतिम चवीचा असं बनवून तयार होतो. रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. भाजीकरता एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालते. तिखट आवडीप्रमाणे 6 सुक्या लाल मिरच्या आहे. चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे तसंच आपण वाटून घेऊया. थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. लाल सुक्या मिरच्यांचा हा आळनवडा खूप छान लागतो. अगोदर कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये साधारण 1 चमचाभर तेल घालून एक वाटीभर जे आपण सांडगे ज्याला म्हणतो, मिश्र डाळीचे वडे आपण उन्हाळ्यामध्ये बनवलेले असतात ना, ते आपल्याला ह्या तेलावर छान हलकेसे लालसर होईपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत. वडे भाजून तयार झालेत, काढून घेते आता एका भांड्यामध्ये. फोडणीची तयारी करूयात. पुन्हा कढईमध्ये साधारण 1 मोठा चमचाभर तेल घातले, अर्धा चमचा मोहरी आणि जिरं टाकून छान तेलावर फुलून दिलंय. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीकसर चिरून तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. याचबरोबर 7-8 कढीपत्त्याचे पाने देखील टाकणार आहे. एकदम तेलात कढीपत्ता टाकला की तेल खूप जास्त उडतं, त्यामुळे कांदा बरोबरीने कढीपत्ता घातलाय. आता कांदा परतल्यानंतर ना जे मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल सुक्या मिरच्याचं आपण वाटण तयार केले ना, ते यामध्ये टाकून घेते. लक्षात असू द्या, मीठसुद्धा आपण याबरोबरच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ वरतून मी घालणार नाही आहे भाजीसाठी. आता छान हलकंसं असं हे सुक्या मिरच्यांचं लसणाचं वाटण परतून घेते. यामुळे ना भाजीची चव दुप्पट वाढते. कोथिंबीर टाकून परतून घेतलं. रंग येण्यापुरती अर्धा चमचा हळद घालायची आहे. 2 चिमूट हिंग घालून पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाण्याचं आदन ठेवायचं आहे. तर साधारण जितकी आपल्याला ही भाजी बनवायची ना त्यानुसार यामध्ये मी पाणी घालणार आहे. तर साधारण तांब्याभर पाणी यामध्ये मी टाकलंच आहे. पाणी गरम झालं की यामध्ये भाजलेले वडे आपल्याला घालायचे. पाणी उकळ येण्या अगोदरच यामध्ये मी वडे टाकले. मिक्स करून घेते आणि गॅसची जी आच आहे ना ती मोठी करायची. मोठ्या आचेवर 1-2 मिनिटासाठी छान खळखळून हे पाणी उकळू द्यायचं आहे. आता हे आदन मोडूया. त्याकरता थोडंसं यामध्ये थंड पाणी घालायचं, म्हणजे उकळतं पाणी शांत होतं. आणि त्यानंतर ना जसं जसं या पाण्यामध्ये मावेल तसं बेसन पीठ घालायचं आणि लाटण्याने हे हलवत राहायचं किंवा घोटत राहायचं. एका हाताने बेसन पीठ घालत जायचं आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने हे फिरवत राहायचं. थोड्याशा गाठी होतात बेसन पिठाच्या, पण याचं जे आळनवडा होतो ना खूप छान चवीचा होतो, उत्तम लागतो.
फक्त आपलं जे लाटणं आहे ते स्थिर ठेवायचं नाही, सतत पटापट आपल्याला हे हलवत राहायचं आहे मिश्रण. गॅसची आच आहे मध्यम आणि मध्यम आचेवर छान हे आता हलवून घेतलेलं आहे मी, मिक्स झालं आहे. आता यावर ना आपण झाकण ठेवूयात, साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी वाफू द्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून एकदा हे हलवून घ्यायचं. यासाठी तुम्ही लाटण्याचाच वापर करायचा आहे असं नाही, पण पारंपरिक पद्धतीने जुन्या प्रकारे लाटण्यानेच असं हलवलं जायचं, त्यामुळे इथे मी लाटण्याचा वापर केला आहे. तुम्ही अशा प्रकारे पळीसुद्धा वापरू शकता. तर 3 ते 4 मिनिटं झाली आहे, बेसन पीठ चांगलं शिजलं गेलेलं आहे. आता झाकण काढल्यानंतर ना 1-2 मिनिटांसाठी छान परतून घेते आणि वडा तर शिजलाच आहे, तर तयार आहे गरमागरम आळन वडा. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागतो. सोबतीला जर मिरची किंवा कांदा असेल तोंडी लावणं म्हणून 4 घास वाडवा खाल्ल्या जातील. यावर छान तेलाची धार टाकून ह्या आळणवड्यावर आता बेत मारायचा आहे. तर तुम्ही ही आळणवड्याची रेसिपी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली किंवा कशी झाली हे कमेंट करून मला कळवायला विसरू नका. डब्यासाठी किंवा जेवणाबरोबर रसाच्या भाजीबरोबर तोंडी लावणं म्हणून छान पर्याय आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.